नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका सुपरवायझर या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत आणि ही सर्व प्रश्नोत्तरे प्रिव्हियस एक्झाममध्ये आलेली आहेत. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. आजची ही प्रश्नोत्तरे लसीकरण आणि योजना या विषयावर आधारित आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 1, लसीकरणाचा मुख्य उद्देश काय आहे? तर ऑप्शन आहे ए शरीरातील पाणी वाढवणे, बी संसर्गजन्य रोगांपासून संरक्षण करणे, सी केवळ बालकांचे पोषण सुधारणे, डी वजन वाढवणे. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी संसर्गजन्य रोगांपासून संरक्षण करणे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, राष्ट्रीय लसीकरण कार्यक्रम कोणत्या वर्षी सुरू करण्यात आला? ऑप्शन आहे ए 1978, बी 1985, सी 1992, डी 2000. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 1985. राष्ट्रीय लसीकरण कार्यक्रम 1985 या वर्षी सुरू करण्यात आला. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, BCG लस कोणत्या रोगास प्रतिबंधित करते? खाली ऑप्शन दिलेले आहेत ए पोलिओ, बी क्षयरोग TB, C गोवर, डी टायफॉईड. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी क्षयरोग TB. BCG लस क्षयरोग TB या रोगास प्रतिबंधित करते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक 4, पोलिओ लसीकरण कोणत्या प्रकारच्या लसीमध्ये समाविष्ट आहे? ऑप्शन आहे ए जिवंत लस, बी मृत लस, सी प्रथिन आधारित लस, डी शरीरक्रिया संबंधी लस. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए जिवंत लस. पोलिओ लसीकरण जिवंत लस या प्रकारच्या लसीमध्ये समाविष्ट आहे.
आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5. मित्रांनो, जर तुम्हाला प्रश्नाचे उत्तर येत असेल तर तुम्ही माझ्यासोबत कमेंटमध्ये उत्तरे देण्याचा प्रयत्न करा. MR लस कोणत्या दोन रोगांवर प्रभावी आहे? ऑप्शन आहे ए टायफॉईड आणि कॉलरा, बी गोवर आणि रुबेला, सी TB आणि पोलिओ, डी हिपॅटायटिस आणि डेंग्यू. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी गोवर आणि रुबेला. MR लस गोवर आणि रुबेला या दोन रोगांवर प्रभावी आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6. राष्ट्रीय लसीकरण कार्यक्रमाअंतर्गत खालीलपैकी कोणती लस दिली जात नाही? ऑप्शन आहे ए BCG, B DPT, C rabies, D OPV. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी रॅबीज. राष्ट्रीय लसीकरण कार्यक्रमाअंतर्गत खालीलपैकी रॅबीज ही लस दिली जात नाही. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7. TT tetanus toxoid लस कशासाठी दिली जाते? ऑप्शन आहे ए पोलिओ, बी हिपॅटायटिस, सी जखमेतील संसर्ग टाळण्यासाठी, डी मधुमेहासाठी. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी जखमेतील संसर्ग टाळण्यासाठी. TT tetanus toxoid लस जखमेतील संसर्ग टाळण्यासाठी दिली जाते. आता यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8. पोलिओ लसीकरण कोणत्या वयोगटातील मुलांसाठी असते? ऑप्शन आहे ए 5 ते 10 वर्षे, बी 0 ते 5 वर्षे, सी 10 ते 15 वर्षे, डी 15 ते 20 वर्षे. तर उत्तर आहे ऑप्शन बी 0 ते 5 वर्षे. पोलिओ लसीकरण 0 ते 5 वर्षे वयोगटातील मुलांसाठी असते. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9. खालीलपैकी कोणती लस जन्मानंतर लगेच दिली जाते? ऑप्शन आहे ए DPT, B BCG, C MR, D TT. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी BCG. खालीलपैकी BCG ही लस जन्मानंतर लगेच दिली जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10.
DPT लसीमध्ये कोणते रोग रोखले जातात? ऑप्शन आहे ए गोवर rubella typhoid, B tetanus diphtheria pertussis, C polio hepatitis malaria, D cholera TB chickenpox. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी टिटॅनस डिप्थेरिया पर्टुसिस. DPT लसीमध्ये टिटॅनस, डिप्थेरिया, पर्टुसिस हे रोग रोखले जातात. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 11. हिपॅटायटिस बी लस किती वेळा दिली जाते? ऑप्शन आहे ए एक वेळा, बी दोन वेळा, सी तीन वेळा, डी पाच वेळा. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी तीन वेळा. हिपॅटायटिस बी लस ही तीन वेळा दिली जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 12. खालीलपैकी कोणती लस IM intramuscular पद्धतीने दिली जाते? ऑप्शन आहे ए OPV, B BCG, C DPT, D MR. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी DPT. खालीलपैकी DPT ही लस IM पद्धतीने दिली जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 13. BCG लसीकरण कशापासून संरक्षण करते? ऑप्शन आहे ए पोलिओ, बी क्षयरोग TB, C गोवर, डी टायफॉईड. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी क्षयरोग TB. BCG लसीकरण क्षयरोग TB या रोगापासून संरक्षण करते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14. DPT लस कोणत्या वयोगटासाठी दिली जाते? ऑप्शन आहे ए 0 ते 5 वर्षे, बी 5 ते 10 वर्षे, सी 10 ते 15 वर्षे, डी 15 ते 20 वर्षे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 5 ते 10 वर्षे. DPT लस ही 5 ते 10 वर्षे वयोगटासाठी दिली जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 15. ICDS योजनेअंतर्गत कोणते लसीकरण मोफत दिले जाते? ऑप्शन आहे ए पोलिओ, बी DPT, C BCG, D वरील सर्व.
तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, वरील सर्व. ICDS योजनेअंतर्गत पोलिओ, DPT, BCG हे सर्व लसीकरण मोफत दिले जातात. त्यामुळे आपले उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी, वरील सर्व. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 16. लहान बालकांचे लसीकरण कोणत्या वयात सुरू केले जाते? ऑप्शन आहे ए 1 वर्ष, बी जन्मतः, सी 1 महिने, डी 2 महिने. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, जन्मतः. लहान बालकांचे लसीकरण हे जन्मतः सुरू केले जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 17. लसीकरणाच्या शिबिरांमध्ये मुख्यतः कोणती लस दिली जाते? ऑप्शन आहे ए पोलिओ लस, बी MR लस, सी DTP लस, डी वरील सर्व. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, सर्व. लसीकरणाच्या शिबिरांमध्ये मुख्यतः पोलिओ लस, MR लस, DTP लस या सर्व लसी दिल्या जातात. त्यामुळे आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, सर्व. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 18. कोणत्या लसीचे बूस्टर डोस 5 वर्षाच्या मुलांना दिले जातात? ऑप्शन आहे ए पोलिओ, बी MR, C DPT, D typhoid. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, DPT. DPT लसीचे बूस्टर डोस 5 वर्षाच्या मुलांना दिले जातात. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 19. पोलिओ लस किती वेळा दिली जाते? ऑप्शन आहे ए 1 वेळा, बी 2 वेळा, सी 3 वेळा, डी 4 वेळा. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, 4 वेळा. पोलिओ लस ही 4 वेळा दिली जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 20. पोलिओ लस कधी दिली जाते? ऑप्शन आहे ए जन्माच्या तासात, बी 2 महिन्यांच्या वयात, सी 6 महिन्यांच्या वयात, डी 9 महिन्यांच्या वयात. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 2 महिन्याच्या वयात. पोलिओ लस 2 महिन्यांच्या वयात दिली जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 22.
लसीकरणाच्या मोहिमेसाठी कोणते महत्त्वाचे प्रशिक्षण घेतले जाते? ऑप्शन आहे ए लोकांना माहिती देणे, बी डॉक्टरांची तयारी, सी हेल्थ वर्कर्ससाठी, डी सर्व. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी सर्व. लसीकरणाच्या मोहिमेसाठी लोकांना माहिती देणे, डॉक्टरांची तयारी करणे, हेल्थ वर्कर्ससाठी हे सर्व महत्त्वाचे प्रशिक्षण घेतले जातात. त्यामुळे आपले उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी सर्व. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 23. लसीकरणाचे प्रमाणपत्र काय दर्शवते? खाली ऑप्शन दिलेले आहेत. ए मुलांच्या लसीकरणाचा डोस, बी बालकाचे नाव, सी बालकाच्या वयाची माहिती, डी सर्व. तर आपले उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी सर्व. लसीकरणाचे प्रमाणपत्र मुलाच्या लसीकरणाचा डोस, बालकांचे नाव, बालकाच्या वयाची माहिती हे सर्व दर्शवितात. त्यामुळे आपले उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी सर्व. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 24. पोलिओ लसने कोणते रोग रोखता येतात? ऑप्शन आहे ए गोवर, बी मलेरिया, सी पोलिओ, डी पिलिया. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी पोलिओ. पोलिओ लसने पोलिओ हा रोग रोखता येतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 25. मुलांसाठी बूस्टर डोस कधी दिला जातो? ऑप्शन आहे ए 6 महिन्यांच्या वयात, बी 1 वर्षाच्या वयात, सी 2 वर्षाच्या वयात, डी 5 वर्षाच्या वयात. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी 5 वर्षाच्या वयात. मुलांसाठी बूस्टर डोस हा 5 वर्षाच्या वयात दिला जातो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 26. ICDS योजनेच्या माध्यमातून बालकांच्या पोषणासाठी कोणत्या प्रकारचा आहार दिला जातो? ऑप्शन आहे ए शाकाहारी, बी मांसाहारी, सी संतुलित पोषण, डी फास्ट फूड. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी संतुलित पोषण. ICDS योजनेच्या माध्यमातून बालकांच्या पोषणासाठी संतुलित पोषण या प्रकारचा आहार दिला जातो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 27.
ICDS योजनेतील महिला पोषण योजना कोणत्या वयोमान्य महिलांसाठी आहे? ऑप्शन आहे ए 25 ते 35 वर्षे, बी 35 ते 45 वर्षे, सी 45 ते 60 वर्षे, डी 60 वर्षापेक्षा जास्त. तर उत्तर आहे ऑप्शन बी 35 ते 45 वर्षे. ICDS योजनेतील महिला पोषण योजना 35 ते 45 वर्षे या वयोमान्य महिलांसाठी आहे. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 28. ICDS योजनेतील आधार योजना कोणत्या प्रकारच्या सेवा पुरवते? ऑप्शन आहे ए शालेय शिक्षण, बी पोषण आणि आहार, सी पर्यावरण संरक्षण, डी मानसिक विकास. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पोषण आणि आहार. ICDS योजनेतील आधार योजना पोषण आणि आहार या प्रकारच्या सेवा पुरवते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 29. ICDS योजनेत नवीन जन्मलेल्या मुलासाठी कोणती सेवा दिली जाते? ऑप्शन आहे ए बालकांचे पोषण आणि लसीकरण, बी शाळेतील प्रवेश, सी मानसिक कसरत, डी आहारपूरक पद्धती. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए बालकांचे पोषण आणि लसीकरण. ICDS योजनेत नवीन जन्मलेल्या मुलांसाठी बालकांचे पोषण आणि लसीकरण या सेवा दिल्या जातात. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 30. ICDS योजनेतील अंगणवाडी कार्यकर्त्यांच्या निवडीसाठी कोणते निकष लागतात? ऑप्शन आहे ए स्थानिक निवड समितीचे परिषद, बी ग्रामपंचायत, सी राज्य व केंद्र सरकारचे निर्देश, डी शालेय शिक्षकांची निवड. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी ग्रामपंचायत. ICDS योजनेतील अंगणवाडी कार्यकर्त्यांच्या निवडीसाठी ग्रामपंचायतीचे निकष लागतात. आता यानंतरचा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 31. ICDS योजनेतील महिला सशक्तीकरण कार्यक्रमाचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? ऑप्शन आहे ए महिलांना शारीरिक शिक्षण देणे, बी महिलांच्या रोजगाराची संधी वाढवणे, सी महिलांना मानसिक सशक्तीकरण, डी महिलांसाठी वाचन कार्यक्रम चालवणे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी महिलांना मानसिक सशक्तीकरण. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 32.
ICDS योजनेतील अंगणवाडीमध्ये मुख्यतः कोणते कार्यक्रम चालवले जातात? ऑप्शन आहे ए poshan aahar वितरण, बी शालेय तयारी, सी मानसिक विकास कार्य, डी सर्व. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी सर्व. ICDS योजनेतील अंगणवाडीमध्ये मुख्यतः poshan aahar वितरण, शालेय तयारी, मानसिक विकास कार्य हे सर्व कार्यक्रम चालवले जातात. त्यामुळे आपले उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी सर्व. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 33. ICDS योजनेतील बालकांच्या आरोग्य कार्यक्रमात कोणता प्रमुख फोकस आहे? ऑप्शन आहे ए लसीकरण, बी शारीरिक तंदुरुस्ती, सी मानसिक आरोग्य, डी वाचन क्षमता. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए लसीकरण. ICDS योजनेतील बालकांच्या आरोग्य कार्यक्रमात लसीकरण हा प्रमुख फोकस आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 34. ICDS योजनेतील महिला आणि बालकांकरिता पोषण कशावर आधारित आहे? ऑप्शन आहे ए पोषणविषयक कार्यशाळा, बी शारीरिक प्रशिक्षण, सी संतुलित आहार, डी शालेय शिक्षण. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी संतुलित आहार. ICDS योजनेतील महिला आणि बालकांकरिता पोषण संतुलित आहारावर आधारित आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 35. ICDS योजनेत बालवाडी कार्याचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? ऑप्शन आहे ए मुलांना ॲनिमेशनद्वारे शिक्षण देणे, बी मुलांची शालेय तयारी आणि बौद्धिक विकास, सी poshan aahar वितरण, डी मुलांची मानसिक तयारी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मुलांची शालेय तयारी आणि बौद्धिक विकास. ICDS योजनेत बालवाडी कार्याचे मुख्य उद्दिष्ट मुलांची शालेय तयारी आणि बौद्धिक विकास हा आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच आमचे नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.